विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. इयत्ता नववी इंग्रजीमधील four point four The Tempest या पाठाचा इंग्लिश वर्कशॉप आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. क्वेश्चन वन आहे, Write down the relation between the characters given below. आता टेम्पेस्ट या पाठामध्ये अनेक पात्र आलेली आहेत, त्यांची कथा आलेली आहे. तर या कथेमधील जी पात्र आहेत त्यांच्या दरम्यान नाती आहेत, ती आपल्याला इथे शोधून लिहायची आहेत. तर पहिल्यांदा प्रॉस्पेरो अँड मिरांडा यांच्यामध्ये काय नातं आहे ते लिहायचं आहे. तर ते फादर अँड डॉटर आहेत. यानंतर प्रॉस्पेरो अँड अँटोनियो हे ब्रदर्स आहेत, भाऊ आहेत. Gonzalo and Prospero lord and duke आहेत. यानंतर Sycorax and Caliban mother and son आहेत. ॲलोन्सो अँड सेबॅस्टियन ब्रदर्स आहेत. ॲलोन्सो अँड फर्डिनंड हे फादर अँड सन आहेत. अशा पद्धतीने पाठामध्ये आलेली सर्व पात्र आणि त्यांच्यामध्ये काय नातं आहे ते आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. पुढे क्वेश्चन टू आहे, Find two supporting points from the story to prove the following facts. इथे आपल्याला काही फॅक्ट्स दिलेले आहेत, काही वाक्य दिलेली आहेत आणि त्या फॅक्ट्स योग्य कशा आहेत हे आपल्याला पाठातील काही पॉईंट्स देऊन इथे सिद्ध करायचं आहे. तर पाहूया. पहिली फॅक्ट आहे, Antonio was a disloyal and dangerous man. Antonio जो होता तो क्रूर आणि थोडासा धोकेदायक असा पुरुष होता, असा माणूस होता. हे कशावरून? तर त्याच्या सपोर्टिंगमध्ये आपल्याला काही पॉईंट्स पाठातून द्यायचे आहेत. अ, दोन पॉईंट आपल्याला द्यायचे आहेत, तर आपण ते देऊया. पहिला पॉईंट आहे, He wanted to become Duke of Milan in his brother's place. आता त्याचा जो भाऊ होता तो ड्यूकचा सरदार होता आणि त्याला त्या भावाच्या जागी स्वतःला सरदार व्हायचं होतं, ही त्याची महत्त्वाकांक्षा होती. याच्यावरून आपल्याला कळतं की तो डिसलॉयल होता. त्याचबरोबर Antonio wouldn't have hesitated to kill his brother Prospero. आणि त्याने हे पद मिळवण्यासाठी आपल्या भावाला मारण्यासाठी सुद्धा मागे पुढे पाहिलं नसतं, असा पाठामध्ये उल्लेख आलेला आहे. यावरून तो डेंजरससुद्धा होता हे आपल्या लक्षात येतं. म्हणजे ही जी फॅक्ट दिलेली आहे तिच्या सपोर्टिंगमध्ये आपण दोन पॉईंट पाठातून शोधून इथे लिहिलेले आहेत. पुढची फॅक्ट आहे, Gonzalo was loyal to the rightful duke. Gonzalo जो होता तो चांगल्या किंवा सदवर्तनी असणाऱ्या सरदारासाठी निष्ठावंत होता, अशा अर्थाचं हे वाक्य आहे. आणि हे आपल्याला कशावरून लक्षात येतं? तर त्याच्या सपोर्टमध्ये आपल्याला दोन फॅक्ट, दोन वाक्य ही पाठातील लिहायची आहेत. तर पाहूया. Among Prospero's courtiers was a true and loyal lord called Gonzalo. तर प्रॉस्पेरोला सपोर्ट करणारा हा गोन्झॅलो होता असं पाठामध्ये उल्लेख आलेला आहे. यावरून आपल्या लक्षात येतं. याशिवाय out of love and loyalty for the rightful duke, he had secretly placed in the boat fresh water, food and clothes, and along with them Prospero's most valued possession, his books. तर जेव्हा प्रॉस्पेरोला त्या बोटीमध्ये टाकण्यात आलं तेव्हा सिक्रेटली त्याने त्या बोटीवर स्वच्छ पिण्याचं पाणी, जेवण, कपडे आणि या सगळ्याबरोबर प्रॉस्पेरोला आवडतात म्हणून खूप सारी पुस्तकेसुद्धा तिथे ठेवली होती. यावरून Gonzalo was loyal to the rightful duke हे विधान नक्कीच स्पष्ट होतं. अशा पद्धतीने ही जी दुसरी फॅक्ट आहे त्याला सपोर्टिव्ह असणारी वाक्य आपण पाठातून इथे लिहिलेली आहे. यानंतर Prospero was a great magician. Prospero हा एक महान जादूगार होता. ह्या फॅक्टला आता सपोर्ट करणारे आपल्याला वाक्य द्यायचे आहेत. तर त्यातलं पहिलं वाक्य लिहिता येईल, Prospero was a great magician for his life had been devoted to the study of magic. त्याचं जे संपूर्ण आयुष्य होतं त्याने जादूच्या शोधासाठी किंवा जादूचा अभ्यास करण्यासाठी घालवलं होतं. यावरून आपल्या लक्षात येतं की Prospero was a great magician. याशिवाय दुसरं वाक्यही पाहूया. दुसरं वाक्य आहे, The power of his art enabled him to set free the imprisoned spirits of whom Ariel was the chief. Ariel chief असणारे काही कैदी होते जे त्याने आत्मे काही कैदी करून ठेवले होते, तर त्या सर्वांना मुक्त करण्याची ताकद प्रॉस्पेरोमध्ये होती, कारण त्याच्याकडे ती जादू होती. त्यामुळे त्या सर्व बंदिस्त असलेल्या आत्म्यांना त्यांनी मुक्त केलं. यावरून सुद्धा तो एक महान जादूगार होता हे आपल्या लक्षात येतं. पुढे चौथी फॅक्ट आहे, Miranda वा was very kind hearted. Miranda ही जी मुलगी होती प्रॉस्पेरोची ती अतिशय दयाळू हृदयाची होती अशी फॅक्ट आहे. ते आपल्याला कशावरून लक्षात येतं ते आता लिहायचं आहे. तर Miranda, a kind hearted girl, begged her father to have pity on the people caught in the storm. वादळामध्ये जे लोक सापडले होते त्यांच्यावर दया करावी अशी मिरांडाने आपल्या वडिलांकडे विनवणी केली. यावरून ती कृतज्ञ अशी होती किंवा दयाळू हृदयाची होती हे आपल्या लक्षात येतं. यानंतर Please please quell the storm now, save the poor souls on board ही तिने केलेली प्रार्थना होती, ही तिने केलेली विनवणी होती आपल्या वडिलांना आणि यावरून नक्कीच लक्षात येतं की मिरांडा ही अत्यंत दयाळू हृदयाची स्त्री होती. पुढे पाचवी फॅक्ट आहे, Ariel was very faithful to Prospero. Ariel जो होता तो प्रॉस्पेरोविषयी अत्यंत निष्ठावंत होता हे आपल्याला कशावरून लक्षात येतं, याच्या सपोर्टिव्ह फॅक्ट्स आपल्याला द्यायचे आहेत. तर Ariel appeared before Prospero to give an account of the storm. Ariel हा वादळाची पूर्ण बातमी देण्यासाठी प्रॉस्पेरोच्या समोर आला. He gave lively story of the fears of the sailors, the anxiety of the lords and how Prince Ferdinand have leaped into the sea. तिथे आल्यानंतर त्यांनी वादळाची पूर्ण माहिती दिली. सेलर्स जे होते, खलाशी होते, ते कशा प्रकारे घाबरले, त्यानंतर त्या जहाजावरील जे महत्त्वाचे राजे वगैरे होते, सरदार होते, ते सुद्धा कसे घाबरले होते आणि प्रिन्स फर्डिनांडने समुद्रात उडी मारली, या गोष्टी त्याने प्रामाणिकपणे प्रॉस्पेरोला सांगितल्या. याच्यावरून Ariel was very faithful to Prospero he fact prove होते.
पुढे, The story The Tempest has a happy ending. The Tempest he G story आहे तिचा शेवट हा सुखी आहे, सुखांतिका आहे, म्हणजे शेवट सुखी झालेला आहे. हे आपल्याला कशावरून लक्षात येतं? तर त्याचे सपोर्टिव्ह पॉईंट्स आपल्याला इथे मांडायचे आहेत. पहिला पॉईंट मांडता येईल, Prospero was happy and pleased to be back in in Milan and forgave his old enemies who had wronged him cruelly. आता प्रॉस्पेरो हा जो नायक आहे तो आपल्या राज्यामध्ये परत आला आणि त्याने आपल्या सर्व शत्रूंना माफ केलं. त्यांनी त्याच्याशी अतिशय क्रूरपणे व्यवहार केलेला होता, तरीसुद्धा सर्वांना माफ केलं. म्हणजे शेवट इथे चांगला झालेला आहे. यावरून ही सुखांतिका आहे हे स्पष्ट होतं. याबरोबर दुसरा पॉईंट देता येईल, Even though they had been at mercy, he did not take revenge on him but very nobly forgave them. आता त्याचे जे शत्रू होते ते सर्वजण त्याच्या तावडीत सापडलेले होते आणि त्यांना हवं तर तो शिक्षाही करू शकत होता, तरीसुद्धा त्याने कोणालाही शिक्षा केली नाही. त्यांना त्यांनी शांतपणे माफ केलं. म्हणजे शेवटी काहीही वाईट घडलं नाही. त्यामुळे नक्कीच the story The Tempest has a happy ending हा पॉईंट इथे सिद्ध होत आहे. पुढे क्वेश्चन थ्री आहे, Who said to whom and when? खालील वाक्य कोण कोणाला म्हणालं आणि केव्हा म्हणालं हे आपल्याला लिहायचं आहे. यातील पहिलं आहे, And you shall be my queen. तू माझी राणी होशील, असं कोण कोणाला म्हणाला आणि केव्हा म्हणाला आपल्याला लिहायचं आहे. तर Ferdinand said to Miranda when he fell in love with Miranda. तर फर्डिनंड हा जो राजपुत्र होता तो मिरांडाच्या प्रेमात पडला आणि त्यावेळेस तो हे वाक्य म्हणाला होता की तू माझी राणी होशील. अशा पद्धतीने हे वाक्य कोण कोणाला व केव्हा म्हणालं हे आपण इथे लिहिलेलं आहे. पुढील वाक्य पाहूया. दुसरं वाक्य आहे, Follow me, I shall tie you up. तर Prospero said to Ferdinand when he pretended to be angry. प्रॉस्पेरोने फर्डिनंडला थोडं रागावल्याचं नाटक करून हे वाक्य म्हणाला होता, तर ते आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. पुढे तिसरं आहे, Please, please quell the storm now, Miranda said to her father when she saw the ship struggling on the wild waves. जेव्हा समुद्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वादळ आलं, लाटा मोठमोठ्या लाटा येऊ लागल्या आणि शिपवरील सर्वजण घाबरले आणि त्यांचा आता प्राण जातो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली, त्यावेळेस मिरांडा आपल्या वडिलांना असं म्हणाली होती. यानंतर I have served you faithfully all these years. मी तुमची एवढी वर्ष अतिशय प्रामाणिकपणे सेवा केलेली आहे, अशा प्रकारचे हे वाक्य आहे. Ariel said to Prospero when Prospero told Ariel to bring Ferdinand at once. जेव्हा प्रॉस्पेरोने फर्डिनंडला आणायला एरियलला सांगितलं त्यावेळेस एरियल प्रॉस्पेरोला वरील वाक्य बोललेलं आहे. पुढे पाचवं वाक्य आहे, I have been duly punished for my sins. माझ्या पापांसाठी मला योग्य ती शिक्षा मिळालेली आहे, असं वाक्य आहे. तर Alonso said Prospero when he realized that he had lost his son. जेव्हा अलोन्सोला वाटलं की आपला मुलगा आपण गमावला आहे, त्यावेळेस तो प्रॉस्पेरोला हे वाक्य म्हणाला होता.
What I have done now is in your interest. हे वाक्य Prospero told his daughter when she requested him to quell the storm. जेव्हा प्रॉस्पेरोला मिरांडाने वादळ थांबवण्यास सांगितलं, त्यानंतर प्रॉस्पेरो आपल्या मुलीला हे वाक्य म्हणालेलं आहे. पुढे सातवं वाक्य आहे, Most sure she is the goddess of the island. नक्कीच ही या आयलंडची किंवा या बेटावरील ही देवता आहे असं वाक्य आहे. Ferdinand said to himself when he saw Miranda on the isolated island for the first time. जेव्हा फर्डिनांडने मिरांडाला प्रथमच त्या वेगळ्या अशा त्या बेटावर पाहिलं, तेव्हा तो स्वतःशीच हे वाक्य बोलला होता. अशा पद्धतीने ही वाक्य कोण कोणाला म्हणालं आणि केव्हा म्हणालं याची उत्तरं आपण या ठिकाणी लिहिलेली आहेत. पुढे चौथा प्रश्न आहे, Match the paragraphs in column A with their suitable titles in column B. Only the first and last words of the paragraphs are given in column A to identify it. या ठिकाणी आपल्याला उतार्यांचा पहिली ओळ आणि शेवटची ओळ अशी दिलेली आहे आणि त्यावरून त्या उतार्याला योग्य नाव आपल्याला सुचवायचं आहे. जर पाहूया, पहिल्यांदा आहे Now Antonio was treacherous man, इथून it's wealth and power इथपर्यंतचा उतारा आहे. हा ग्रुप एमध्ये दिलेला आहे, हा पॅराग्राफ आहे. आता याला योग्य टायटल आपल्याला सुचवायचं आहे, तर आपल्याला टायटल सुचवता येईल प्रॉस्पेरो लुजेस his ड्युकडम. या भागामध्ये प्रॉस्पेरोने आपलं सरदारत्व गमावलेलं असतं, तो सरदार राहिलेला नसतो, त्यामुळे प्रॉस्पेरो लुजेस his ड्युकडम हे टायटल या उतार्यासाठी योग्य राहील. यानंतर दुसरा उतारा जो आहे तो सुरू होतोय In the woods nearby Prospero इथून he takes properly इथपर्यंत हा जो भाग आहे, या भागामध्ये कॅलिबान सर्व्स प्रॉस्पेरो हे आपल्याला टायटल देता येईल, कारण कॅलिबाननी प्रॉस्पेरोसाठी काम केलेलं होतं आणि हे महत्त्वाचं हे विधान आहे, तेव्हा हेच आपल्याला या पॅराग्राफसाठी टायटल देता येईल. पुढे आहे तिसरा जो पॅराग्राफ आहे तो Knowing that his enemies were near इथून all the people on board इथपर्यंतचा भाग आहे, हा या पॅसेजमध्ये आहे. या ठिकाणी प्रॉस्पेरो क्रिएट्स अ स्टॉर्म हे आपल्याला टायटल देता येईल, कारण या भागामध्ये प्रॉस्पेरोने वादळाची निर्मिती केलेली असते. पुढे चौथा उतारा आहे Having narrated this story Prospero इथून डाऊन विथ the ship इथपर्यंतचा भाग आहे. या भागामध्ये Ariel reports about the storm, Ariel त्या स्टॉर्मविषयी येऊन माहिती सांगत आहे, त्यामुळे आपल्याला टायटल देता येईल Ariel reports about the storm. पुढे पाचवा उतारा आहे Many more tricks did Ariel play इथून टच्ड the food इथपर्यंतचा भाग. या भागामध्ये Ariel is mischievous spirit, Ariel हा एक खोडकर असा आत्मा होता, हे आपल्याला या टायटल देता येईल या भागाचं, कारण एरियलच्या खोडक्या खोडकरपणा या पॅसेजमध्ये आलेला आहे, त्यामुळे Ariel is a mischievous spirit हे टायटल या भागासाठी योग्य राहील.
पुढे पॅराग्राफ सिक्स आहे, दस आफ्टर मेनी इयर्स इथून व्हेरी नोबली फॉरगेव देम हा शेवटी येणारा भाग आहे आणि या भागामध्ये प्रॉस्पेरो आपल्या मिलान या राज्यामध्ये परतला आहे, त्यामुळे मिलान वेलकम्स प्रॉस्पेरोज रिटर्न अशा तऱ्हेचं आपल्याला इथे नाव देता येईल, टायटल देता येईल. अशा पद्धतीने आपल्याला या स्टोरीचे वेगवेगळे भाग करून त्यांनी दिलेले आहेत आणि त्या भागातील स्टोरीला अनुषंगून तिथे जे कथानक घडले त्या अनुषंगाने आपल्याला प्रत्येक ठिकाणी टायटल द्यायचं आहे. इथे तुम्ही थोडासा बदल करून तुमच्या कल्पनेनुसार आणि आशयानुसार टायटल दिलं तरीसुद्धा चालणार आहे. या ठिकाणी आपला इंग्लिश वर्कशॉप पूर्ण होत आहे. इंग्लिश वर्कशॉपमध्ये आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण इथे पाहिलेली आहेत. अशाच आणखी प्रश्नांचा व्यवस्थित सराव करा. धन्यवाद.